आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात जवळपास वीस लाख भाविक दाखल झाले होते. वैष्णवांचा मेळा पंढरपुरात भरला होता. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपुरात अभूतपूर्व आषाढी वारी सोहळा पार पडला. काल एकादशी झाली आणि भाविक आपापल्या गावाला परतीच्या मार्गाला निघालेले असतानाच पंढरपूर शहरात दुर्गंधी पसरू नये यासाठी पंढरपूर नगरपालिकेने युद्धपातळीवर स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. प्रदक्षिणा मार्ग, मंदिर परिसर आणि इतरत्र पडलेला कचरा गोळा करण्याचे काम आज सकाळपासून सुरू झाले आहे. मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता निरीक्षक शरद वाघमारे आणि नागनाथ तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेचे कर्मचारी कचरा उचलण्याचे काम करीत आहेत. कचरा उचलल्यानंतर रोगराई पसरू नये म्हणून जंतुनाशक फवारणी करण्यात येत आहे.
नुकताच आषाढी एकादशी सोहळा पार पडलेला असून याकरिता राज्यातून विविध ठिकाणी देशातून आलेले भक्त भाविक सध्या परतीच्या मार्गावर आहेत. पंढरपुरामध्ये अंदाजे वीस लाख भाविक आलेले होते आणि दोन दिवस वाहतूक पूर्णपणे ठप्प असल्याने पंढरपूर नगर परिषद कचरा उचलण्यास वाव नव्हता. पण आज द्वादशीला बरेच परतीच्या मार्गावर असल्याने आज वाहतुकीला वाव मिळाल्याने आजपासून युद्ध पातळीवर कचरा उचलण्याचे काम आमचे माननीय मुख्याधिकारी महेश रोकडे साहेब यांच्या नियोजनाखाली चालू आहे. याकरिता कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्टर, टिपर या ट्रॅक्टर ट्रॉली याच्याद्वारे कचरा उचलण्यात येत असून आणि कचरा उचलून झाल्यावर त्या ठिकाणची जागा पावडर बायोकल्चर टाकून त्याच्यावर निर्जंतुकीकरणाचं काम चालू आहे व सध्या जमा झालेला कचरा लवकरात लवकर उचलून पंढरपूर शहर पूर्वपदावर आणण्याचे पंढरपूर नगरपरिषदेचे प्रयत्न आहेत.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.